गोपीचंद राठोड इंदुनाथ जान बार तेरा दनवेगे उंदूर विनीत जे छ प्रकाश गोपीचंद राठोड, विश्वनाथ गोपीचंद राठोड, शुभम काशीनाथ राठोड, तिन्ही सुपुत्र सुंदर असो कार्य घडायला आहे. तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, पुरुष मंडळ, हमार माई साते ते सातेरमाई आयवाळे हमारे प्रेमी हरिभक्त पारायण माणिकजी महाराज कुंभी, प्रल्हादजी महाराज रिसोड, संदीपजी महाराज बोरखेडी आणि हमार सातेरमाई YouTube channel Prem Banjara YouTube channel Rewal Isapur हमने ना अतिशय कनेते प्रेम देवाळ प्रेम देवाळ हमने ना हके ते बलान लायवाळ आते आणि तमार हमारी भेटीगाठी करेवाळ हमार उल्हासजी पवार साहेब इंदून सेन कोटी कोटी प्रणाम करताना छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो છું.
हॅलो हॅलो, वा वा हॅलो.
मनक्या मरण छ, जन्म जसो अटल छ वसो मरण अटल छ. आयवाळो मनक्या जायवाळो छ. वरी कीर्ती रूपेती नाम रूपेती कीर्ती रूपेती नाम लार रेवाळो छ. आतरीच अपेक्षा सेवाभाया चरणी नतमस्तक वेवाळो છું. सेवाभायान विनंती करवाळ છું, जगद्गुरु सेवाभाया तार सामू एक आत्मा आहे, तो आत्मान तो त्रिकालेर माई शांती दीस, तार पगे कन जागा दीस. आणि व राठोड परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो यो छ, वो दुःखे डोंगरे माहिती राठोड परिवारेने सुखे सामू वाटचाल करीस. आतरीच अपेक्षा बाळगंताणी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करावं. बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान,
जय. आन की जय. की जय. भगवान की जय.
बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की.
जय. जय.
आज सतगुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा.
वा वा.
सतगुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा.
सतगुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दयाळा. सतगुरु तुझा लेकरू तुला कसा विसरू रे दयाळा.
सतगुरु मी तुझा लेकरू, तुला विसरू रे दयाळा.
बोल बोल.
सद्गुरु मी तुझाले करू तुला कसा विसरू रे दयाळा.
हॅलो. वा वा. सद्गुरु तुझाले करू तुला कसा विसरू रे दयाळा. सद्गुरु तुझाले करू तुला कसा विसरू रे दयाळा.
अहो
अरे भाई भाई.
सतगुरुने माझा धरिला हात, मज दिले अति करण वनात.
बोल बोल. वा वा
सतगुरुने माझा धरिला हात, मज दिले अति करण वनात.
वा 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 वा. बोला बोला.
तू गाय मी तुझा वासरू तुला कसा विसरू रे दयाळा.
सद्गुरु तुझाले करू तुला कसा विसरू रे दयाळा. सद्गुरु तुझाले करू तुला कसा विसरू रे दयाळा.
अहो प्रभू तुम्हा वंदितो, सद्गुरु या निरुदाची साथ घेतो.
अरे हॅलो बोला बोला.
कवी ज्ञानेश्वर प्रभू तुम्हा वंदितो, सद्गुरु या निरुदाची साथ घेतो.
वा वा. बोला बोला. हा.
तू गाय मी तुझा वासरू तुला कसा विसरू रे दयाळा.
सद्गुरु तुझाले करू तुला कसा विसरू रे दयाळा. सद्गुरु तुझाले करू रे तुला कसा विसरू रे दयाळा.
आओ हो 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 बोलो सेवालाल महाराज की.
हॅलो. जय.
आजो आजो हलाया पोरा दिया आजो रे
बायो परमेश्वरे
देवा जायो हे गतारे
हॅलो.
पामळो आजो हवा मा पामळो आजो रे हा हा देवा जायो हे गतारे
हॅलो.
सोने आये ना कतारी गिरे रे आजो रे देवो भय ए राजायो हे गतारी आये सोना ओ आये ना कतारी गिरे भो आजो रे देवो भय ए वाजायो हे तारी आयो. उठे आदे तेरो भला सेना सुदो लगा रे सेवो.
आयो बरवे चारे.
ए वाजायो हे तारी आयो. तारे तू कारी का देरिया साला बहो आदोरे सेवो भाई.
आयो बरवे चारे.
ए वाजायो हे तारी आयो. आओ चराचर मास करेवाळा आदिमाया शक्ती, सारी दुनिया बोजा वठाल तुझी, सत्य रोगाला धकाल तुझी, पापीरो खंडन करेवाळ तुझी आडी.
हॅलो. वा.
वा वा वा.
दागनराज गणपती काम लागू दे सुती हरार मध्ये पार्वती
शेजबन साहेब.
हॅलो.
असेच राहते.
वा वा वा.
और नागन सुरुवात करतानी चालू विषय सुरुवात करेवाळ छा.
जरूर आहे. हा वनी.
थोडे छोटेसे रूपेर माई गणपती ध्यान करेवाळ छा आणि
हा. वा वा.
चलो तो.
काही रे.
आगले विषय सामोळे वाळ छा.
वा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
सूर्यकोटी समप्रभ. हा हा. सर्व कार्येषु सर्वदा.
हॅलो.
सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु.
सर्वदा.
एकी याडीर गणपती साधू संत हाक मारे, पण हमारो सेवा भाया अष्टविनायक छ, आठ याडीरो गणपती छ, सात देवी कने थी आणि एक धर्मणी कंती याडी गणपती बनाई.
जरूर आहे. हा हा. जरूर आहे. हा वनी. वा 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 वा. हा वा.
वो सेवा भयान हाक मारन ताळी ना.
वा.
चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात.
वा.
सेवा भायाची काली दो धडा
पाणी मारे बडा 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 गे झुपेरा.
जगाले मा भादे
पाले मा गोरे रंगरा.
जगाले मा भादे.
पाले मा पाले मा गोरे रंगरा.
सेवा भाया शिकली दो धडा अहो
वा. हा.
भक्ती रोल.
भक्ती रो लागो आकडा वाळ पाणी मारत भडभडा वडगे झुपडा हा जंगले
शाबास. वा वा वा.
हॅलो.
मा बंदे डेरा पालेम घोर नगारा
पालेम घोरे नंगारा.
हॅलो.
पालेम घोर
नगारा.
मारो भायाची खाली दो धडा.
लागो या केरा पाणी मारे बडा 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 गे झुपेरा.
हा जगले मा बादो डेरो
पाले मा गोरे रंगरा.
जगले मा बादो डेरो.
पाले मा गोरे रंगरा.
अज्ञानी माघराने माने मैं आणि ताणी देता ते ते भाजले मैं आसो भायाची खाली दो धडे प्रगती
बोल बोल बोल. पाणी मारे बडा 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 गे झुपेरा.
जगले मा बादे डेरो
पाले मा गोरे रंगरा.
जगले मा बादे डेरो.
पाले मा गोरे गोरा
संत को अडराणी भरले जग, झाडू संताचे मार्ग.
हा झाडू संताचे मार्ग, मार्ग. वा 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 वा.
ये तो प्रॉपर रो भजन्या हमार हरिभक्त पारायण रामसिंह जी महाराज.
हा हा. शाबास. हावनी वा हा बर.
अहो आतरा सुंदर कवी वेन चले गो. अहो आज चार प्रांत नाम गजान चले गो.
वा वा वा. हा वेगो ना
वो सेवा भायान वंदन करत आणि आगले विषय सुरुवात, आगले विषय सुरू.
जरूर.
झाडी जंगल भाया पालवे ती
बोल बोल बोल.
गोरमाटी वेती ती वसती आसो भाया शिकाली दो धरे
वा वा वा. ए बाबा रो लागो आखेडा बड़ा पाणी मारे बड़ा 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 गे दुपेरा रे
वा जगले मा बादे
पाले मा गोरे ना गोरा रे
जगले मा बादे
पाले मा गोरे ना गोरा रे.
हाई समाज कते ती आयो.
हा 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 वा
अहो ये समाजम कमी हाल कोणी रा.
हावनी
आज कडरो जिंदून भजन पूजन सेवा भाया जर नाव तो ही वाजा कोणी लाभ, ईश्वर सिंग बापू नाव तो ये भजन कोणी आव.
वा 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 वा. हा तो भजन न कळ कोणी र. वा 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 वा. हावनी
कारण साधू संतेर महान उपकार छ.
शाबास.
आज तमाम बंगलाम बेटे छा, आज तमाम स्लॅबेम बेटे छा, पण हमा डोकरी डोकरा कतरा आघात दन काढ मेले छा, झोपडी पालेर माई दन काढ मेले छा.
वा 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 वा. हा हा. काही वा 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 वा. खूप वेलाती.
आंगे ती एक बांबू, लारती एक बांबू, उचन आडो एक लकडा, आधो चवाळा पर आधो चवाळा एवढी, आंगे ती एक खुट्टा, लारती एक खुट्टा, माई बुटीन बुटा, सात आठ बाल बच्चा, वो दन काढे सव्वा मिनार झडी, वो दने माहिती हमारे बाप दादा याडी बाप आते ताणी हमने लायच.
हा वा शाबास. वा वा वा. आदो चवाळा. हा वा. माई बुड्डीन बुडा सात आठ बाल बच्चा वो धन काढे सव्वा सव्वा मिनार झडी. वा हा हा शाबास.
कारण ही सेवा भाया जर धडा न शिक तो तमने हमने काही कळ काही.
काही रे. हा हा.
जंगल झाडी रोबे तो समाज
बोल बोल.
खायन कोणी मटी भरो यान, पण भायाची गाली दो धडे
येरो लागो आखेडा बड़ा पाणी मारे बड़ा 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 गे दुपेरा रे
जगाले मा बादे
पाले मा गोरे ना गोरा रे
जगाले मा बादे.
पाले मा गोरे ना गोरा रे.
अरे आतरा समाज हला पेष्टा मावळो, आतरा समाज दुखी रे वाळो.
हावनी वा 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 वा.
अहो आज ये समाजेन मोल्डी टेकेन जागा कोणी येते, पण तिकास खोरापर जायदाद कमायवाळो समाज आतरा पाना पाने फुलेम रकाड मेलो सेवा भाया.
हा शनी र. वा गोरमाटी समाज. वा वा वा.
वो सेवा भाया उपकार फिटेवाळ कोणी फिटेवाळ.
कोणी
जेर जेर लोक जातेप चले गे जातेप, हा, जय भीम बोलो नागपूर चलो,
चले
हव
जय भीम बोलो नागपूर चलो, हम कराव्याळो छ.
वा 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 हवनी
जय सेवालाल बोलो दिल्ली चलो.
हव
सेवा बाहेर सपनो जे अधुरो छ ये समाजेर हातेती पूर्ण व्याळो पूर्ण वेवा.
शाबास.
सेवालालची काली दो धडे
तेरो लागो आकेरा बाळा पाणी मारे बडा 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 गे जुपेरा
जगाले मा बादे ढेरो
पाले मा गोरे ना गोरा
जगाले मा बादे ढेरो.
पाले मा गोरे ना गोरा.
अन सेवा भयारी वो बेटी गावडी
वा वा वा.
वा वा वा.
जरा तो तो भयादन जंगल झाडी आसो भाया शिकाली दो धडे
तेरो लागो आकेरा बाळा पाणी मारे बडा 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 गे जुपेरा
जगाले मा बादे ढेरो
पाले मा गोरे ना गोरा
जगाले मा बादे ढेरो.
पाले मा गोरे ना गोरा.
टाइम वेस्ट मत करो, लिस्ट करो. शामराव खीरा पवार इंदूर समिती एकावन्न रुपये बहुमान होतं, धन्यवाद. हा हमारो साळो रमेश भीमराव आढे रेवाळ मालेगाव इंदूर समिती एकावन्न रुपये बहुमान होतं, धन्यवाद. बेटी मन समिती आशीर्वाद चालू विषय सुरुवात.
अंदूर सातोसात उल्हास पवार बारक्या जमाई मुकाबला सारू पन्नास रुपया दिनोस काय गो.
हा मुकाबला जो आलो रात भरो पण पेल पेल फेरी तो निकले तो सदे गदे ती काढा जर नंतर देखा.
हा वा यातही मुकाबला
तास सरळ काढा.
हा हा कारण ये तांडेर भजन्या वेन चले गे पांडू महाराज, रामसिंग महाराज.
काही हा शाबास. हा वा ए एक नंबर.
अहो जन भजन चाल काही अहो निस्ता नंगारा आवाज जाव गो तो गोळा वे जाव समाज.
हा बरे वेजाव वेजाव
हा अब मोबाईल वेगे जन संदीप छोरा केला गो कारण भजन को सेवालाल शिकाली दो धडे
हा बने काही
तेरो लागो आकेरा बाळा पाणी मारे बडा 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 गे जुपेरा
जगाले मा बादे ढेरो
पाले मा गोरे ना गोरा
जगाले मा बादे ढेरो.
पाले मा गोरे ना गोरा.
सेवा भाया वारी कोणी किदो,
हॅलो.
हा हा
सेवा भाया तीरथ काशी कोणी किदो?
वा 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 वा
सेवा भाया फक्त हे समाजेन पाण्याआड पान खूप बचत वाव यार विचार किदो सेवा भाया.
शाबास. हा वा वा
हा ये समाजेन केसुला नाही कु मोरा तू आहे ये विचार किदो सेवा भाया.
हा जरूर आहे.
जना हे गोरमाटी जो करिये छाती वन रियू केला गो मसाती.
हा काही वा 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 हा बनी जरूर
हा जो सेवा भायार वातेन मान लीधो, ईश्वर सिंह बापूजीर वातेन मान लीधो, वो केसुला नहीं मोरगो, केसुला नहीं मोर.
वा अरे गो
गावडीचा रान ताळी सेवा कर गो.
તમારે हमारे सारू युद्ध कर गो आसो भायाची गाली दो धरे
बोल बोल बोल. लागो केरा वाळ पाणी मारे बडा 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 घे जुपेरा
जगले बाबा दे
पाले बा गोरे ना गोरा
जगले बाबा दे
पाले बा गोरे ना गोरा.
हिरो ज्ञानेश्वर भाया सावली गामे वाळो
ए भ्या
गायन करेन मान पुरा देश गळो आसो भाया गाली दो धरे
वा वा. जगतियरो लागो केरा वाळ पाणी मारे बडा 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 घे जुपेरा
जगले बाबा दे
पाले बा गोरे ना गोरा
जगले बाबा दे
पाले बा गोरे ना गोरा.
असो हमारो सेवा भाया जगद्गुरु जगेरो चालक जगेरो मालक जगेरो पालक
वा. हो नी.
તમારા हमने माई एकीरो मेळो करन समय चलेगो.
वा.
आज हमारी आडी चलेगी.
हो नी.
हौ आपणे वाटेन कोणी आवा आपणे सोबतेन होटो आका तो कोणी आवा आपणे वर वाटेन जाणू लागलो वर वाटेन एकदम आपणे जाणू लागिया हाय मात्र वतराच करो.
हा हा. कोणी रे. वा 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 वा. हा वा. जरूर.
आज आपण कतराई बलाव करूया होटो ये वाटेन कोणी आवाळ ए साते आली अंगो वळंगा शालडंग धरू नाही तर संसारू जाईल लया कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत मृग जळवत जाईल लया विषयाचे समसुख बेगडांची बाहुली अब्रह्माची सावली जाईल लया ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चैले जाईल लया.
हा नी. कोणी. शाबास. वा. हा वा. वा वा वा. स्वप्नीचे चैले.
राजा जिंदगी तार स्वप्ने सरीक स्वप्ने सरीक.
वा. वा वा वा.
हा जिंदगी एक पाणी बुडबुडाच करा फटकेशी फुटजाळो छ यार मेळ छे नी.
हा नी. छ छ. हा यार केतू आहे नी. वा वा वा.
हवो याडीना आपण कतराई बलाय तो आपल्या सोबत कोणी यावा पण एक दन वाट निकळे वाळ छ वो जे याडी वाटेन गी छ वो वाटे ती तमनेन हमनेन जाणू लाग्याळो तमनेन हमनेन जाणू.
हा आईनी रे. वा. हा हा. लागी.
ये जगे बाई प्रेम कोई दच गाई रे याडी बाबेरो प्रेम हमाराच गाई रे ये जगे भाई तोल कोई दच गाई रो ये जगे भाई सोना पुतच गाई रे
बोल बोल बोला. प्रेम
ये जगे माई तोल कोई पुचच काई रे याडी बापेरो प्रेम मळच काही प्रेम
याडी बापेर प्रेम मळच काही. मळच काय.
जे याडी बापेरो प्रेम छाई कतई मळे वाळो कोणी कतई मळे वाळो भूल जाओ.
कोणी
हा बा.
ये जगे माई तोन कोई पुचच काही रे याडी बापेरो प्रेम मळच काही परत मळच.
हा हा.
काई
ये जगे माई कोई पुचच काही रो
मळत काय
जगे माई प्रेम मळच काही रे
प्रेम मळत काय
आणि याडी आणि बाप खरे विठ्ठल मानला सवाल तो नहीं आया अकले वो अकले रो ज्ञान कळत गाई
बोल बोल बोला मला काय
जगे भाई तोला पुतत गाई रे.
मला काय
आणि याडी तार रुक्मिणा बाप तारो विठ्ठल.
वा वा बोल बोला
मानलं सवाल तो नहीं आया अकले वो अकले रो ज्ञान कळत गाई रो.
वा वा मला काय
ये जगे भाई कोई पुतत गाई रे.
मला काय
कसोय बेटा रे इथं बेटा कसोय रे इथं पण रात बारा वाजेस्तानी बेटा जर नाही आवे वर वाट देखेवाळ याडी छ, वर खबर पूछेवाळ याडी छ.
हा म्हणे कसोय रे इथं. वा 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 वा. हा याडीच याडी.
कोई जर जितुरे ती आरो हिया ए बेटा मार छोरा आबाल पाच वाजता गोतो रे तो दिखाय काही कधी बारा वाजेस्तानी मत आहेत बेटा ना.
हा बरं. हा हा दिखाय काही. हा याडी हळाळ करू करिये.
बेटा पिदाड्या रे दा, बेटा शोकीन रे दा, बेटा आचो रे दा चाहे काचो रे दा, पण रात जते ताणी बेटा आयनी घर वते ताणी वाट देखेवाळ फक्त याडी फक्त
शाबास. हा बा हा बरे. हा तोरो याडी याडी.
बाईन बणदार कामे पुरत
हा भाई
वही भी जाय मरता मरता आणि आजो प्रेमा कोई दस गाई रे.
बोल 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 मला काय
ये जगे भाई कोई पूछत गाई रे.
मला काय
अन भाई बेना तार पाठी राखा
बोल बोल बोल
वही तो तारे दिवळे धोका वसो प्रेमा जगे मा मळत गाई रे.
वा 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 मला काय
ये जगे भाई कोई पूछत गाई रे.
मला काय
ये जगेम पूछेवाळ फक्त याडीन बाप छ.
हा म्हणे.
ये जगेर माई पूछेवाळ फक्त याडीन बाप तार खबर लेवाळ छ.
हा वा.
हो कोण येईल काळ, कोण येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा नाही.
हा कोण दिवस नाही या देहाचा भरोसा भरोसा.
अब याडी शिकाई छोरा, याडी शिकाई छोरा शिकाई बेटा जे वस्तू पडी हुई वन वठाणू कोणी, वर सामू देखणू कोणी, वन वठाणू कोणी, वन हात लगाणू कोणी, हानू याडी शिका मेली.
हा म्हणे. हा काही की बेटा हा वन वठाणू कोणी. वा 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 वा. हा हा शाबास. हा म्हणे. बेटान शिकाई.
म्हणजे संस्कार याडी बापेर.
हा म्हणे.
पण सांभळेवाळो बेटा बी वसो चावत हानू करकरन करकरन बेटा मोठो वेगो, बेटा मोठो वेगो आणि बापडी लेन मांडवा पाडे सासरवाडीन जारो.
हा वसो लागच जरूर रे. हा वा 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 वा. सासरवाडीन गो.
आ बापडी जो को कार पेती मुंडो बांध मेली, हो गाडी बेस मेली, हो आणि गतिरोधक आवगोन लारे लार बापडी पडगी.
हा वा वा. हा हा वा. पडगी. हा
अब छोरान वाटा हट आठवण आवगी याडी, याडी तो किती बेटा कुणशी वस्तू पडी येतो आणि वठाणू कोणी, चोरी करणू कोणी, आणि कुणशी वस्तू जागे पडी येतो आणि हात लगाणू कोणी.
याडी कीच. हा हा वा. वठाणू कोणी. हा हा कोणी र.
अब ये तांडरी पडगी गाडी पडती हेट आणि ये याडी रात आठवण वात आठवण आवगी.
हा वा. आवगी. हा वनी.
याडीन फोन लगायो, या तार बोडी पडगी के लागो.
हा वा. या हेट पडगीच केला गो.
काय एगोच काय कोणी केला गाडी पडती हेट पडगी.
काही. हा वनी.
आपस वठाणी रा.
हा याडी की.
जन छोरा याडी की वठाणी रा.
हा व.
जन छोरा को या तू तो मन आत्रा दनेर ज्ञान सेरी देरी ती कुणशी वस्तू पडी जको वठाणू कोणी वन हात लगाणू कोणी वर सामू देखणू कोणी.
या. हा हा. वा. हा वनी.
कहा करे संस्कार वेगळे छ आणि उदर भरण नव्हे जाणी ते यज्ञ कर्म.
का रे? शाबास. हा. शाबास.
साधू संत उदर केतने हम उदर के ते धासरेचा उदर के ते धास.
हा वनी. रे
ये जगे मा कोई पुतत गाई रे जगे मा कोई पुतत गाई रे तार खबर पूछे वाळ याडी
बोल बोल बोल.
तारे सारू कमा मेली माडी वो माडी माई छाना करे गाई रे
वा वा वा.
प्रेम
ले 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 काळच गाय.
काय
एकली याडी खबर पूछे वाळ छ आणि वो याडी बाप हमारी जिंदगी माहिती चले गे महाराज.
हा वनी. जरूर आहे.
हा याडी बापेरो आशीर्वाद लागिय तो खूप काही मोठो लागच आणि याडी बापेरो सराप रच आणि याडी बापेरोच आशीर्वाद रच.
हा. हा. वा वा वा. रच रच.
बाकी दुनिया में कोई देव छे नहीं.
छेनी छेनी.
ये भाटा काटा माहित देव तमने फक्त श्रद्धा सारून विश्वासे सारूच तमने नारेळ फोडे सारूच पण वो तमने मुंडेती बोलेवाळ कोणी मुंडेती बोलेवाळ खरे देव जीवते याडी बापच आणि दुसर देव साधू संतच.
वा वा वा. हा वा. कोणी रे? वा वा वा. हा वनी.
रामराव बापू एक वेत तो उई चले गो.
शाबास.
हा अब न जाणे वागेर खोळा काही सुनोज रे जावच का काही आजी भराल निकळच केन मला.
हा. हा वनी. हा.
हा पण खरे याडी बाप खरे देवच आणि खरे बोलेवाळच आणि खरे बोलेवाळे याडी बापेर हम किंमत कोणी कर रे किंमत कोणी.
वा. हा वनी. जरूर. हा हा. करे रे.
ये जगे माये तो ना पुतत गाय जगे माये तो ना पुतत गाय आणि दोस्तान मित्र कामे पुरता
अरे भाई बोल.
याडी बाप तार करता हरता वो बापेरो पगु पाडो गाय जगे माये प्रेमा दालत गाय.
बोला.
ये दोस्त फोस्त कोई छे नहीं, ये मित्र गोत्र काही छे नहीं, ये नात सगासण कोई छे नहीं, पण खरे किंमत करे वाली याडी बाप.
हा हा. हा वा. वा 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 वा. हा वा छ हा.
दोस्त कते ताणीच तमार दोस्त तमार जब तक हमारे पल्लव में पैसा है, हाँ जब ते ताणी हमार खिसे में पिसा छ वते ताणी तमार दोस्त छ आणि तमार खिसा ठाली वेगे दोस्त पांगे दोस्त.
हा. वा. हा होते ताणी दोस्त. जरूर आहे. वा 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 वा. पांगे.
हा तारो काही छे नहीं.
छेनी रे.
तू म्हणशील आपले घर
वा.
हे इथेच राहील सार
हा.
मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर.
बाहेर.
येत काहीच तारो तारो मारो मारो करीस येत काही ले जाळो कोणी तू तोन कमाई करन से येत मेल जायच आणि येत मेलन ताणी तोन ठाले हात जायचं.
हा. वा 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 वा. छनी छनी. जागे पर. वा वा वा.
आधी के पर भरोसो केर भरोसे पुडी मारीस.
देखनी.
तू म्हणशील बायका पोर,
वा.
तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर,
शाबास.
हे तुझ्या मागचे चोर,
वा.
मेल्यावरती घर आमचे गावाच्या बाहेर.
बाहेर.
राजा तू किस मार तांडरीच मार बालबच्चा पण हे कोई छे नाही.
वा. हावनी. हाव. छनी छनी र.
हा उंदूर सारी तोन कमाई करेरच, उंदूर सारू तोन कमाई करन मेलेरच, पण आखर तोन ठालो जायचं ठालो.
वा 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 वा. कमाई करेरच. हा वा. जायरो.
आई वाचला सतनाम सामलन ताणी हमार.
चले विषय प मनोहर पांडुरंग पवार इंद्र समिती एकावन्न रुपया, अंकुश दामोदर पवार इंद्र समिती एकवीस रुपया, बबन तोळीराम राठोड इंद्र समिती एकशे एक रुपया दे माया धन्यवाद. प्रेमदास पांडुरंग पवार इंद्र समिती एकावन्न रुपया, निकिता बबन जाधव इंद्र समिती सुद्धा एकवीस रुपया दे माया धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद बेटी मन समते आशीर्वाद. अविनाश साहेबराव पवार इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान होतं धन्यवाद. बेटी मन समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. करण भजन कच करण भजन. जगबाई कोई पूछत गाई रे, जगबाई कोई पूछत गाई रो, याडी बापेरी काळजी छे.
अरे भाई वाह
हा हॅलो हमारो तांडेर नायक बंशी नायक पवार ये तांडेर नायके समिती एकशे एक रुपया बहुमान होता धन्यवाद.
वाह वाह
बेटी पण समते सुरात चालू विषय वस्तीवाडी नायक छ नायकेन किंमत देईन छाय आदर्श जयतेर करेन छाय नायकेर आदर्श रकाडेन छाय कारभारी आदर्श रकाडेन छाय.
वा. हावनी. हा. हावनी. हा लेन्स आहे. शाबास रे.
हमार माई एखादी एस आर पी है पुलिसमैन भी है मिलिट्री मैन भी है कोई पुलिस वालो भी है मास्तर भी है शिक्षक भी है वसे लोक आदर्श रकाडेन छाय.
वा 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 वा. हा वा. लेन्स आहे.
विशेष करता विशेष करता मेन मुद्दो केरो म्हणजे आपणे ती जो मोठो छ आपणे ती जो मोठो छ आपणे ती जो वयस्कार छ वरो मन के आदर्श रकाडेन छाय करी.
शाबास. हावनी. हा. ओरो आदर्श लेन्स आहे. शाबास. वा.
हा कहा तो चार पावसाळा शिलक खामेलो छू चार पावसाळा आपल्यापेक्षा शिलक खामेलो छू करताना बरोबर आदर्श रकाडेन चाय आदर्श रकाडेन
का हावनी. शिलक. हा वा. चाय.
दोई जोडीचे पटपट कर.
चालू विषय प आई देणगी प्रकाश गोपीचंद राठोड बेटा याडीर बेटा इंदूर समिती एकशे एकावन्न रुपया दे माया धन्यवाद धन्यवाद.
आप नंतर सूचक आहे आगले भजन्यारो नाम सुचाय. मारो कार्यक्रम येतच समाप्त गो पूर्ण विराम गो असो जाहीर करू तो. जय सेवालाल जय सेवालाल जय सेवालाल.